नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. अ, मित्रांनो, आता आपण आहोत खडकी शिक्षण संस्थेमध्ये आणि खडकी शिक्षण संस्थेची नॅकची असेसमेंट गेल्या महिन्यात पार पडलेली होती आणि त्याचा निकाल जो आहे हा आता आलेला आहे. आणि खडकी शिक्षण संस्थेच्या टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयाला म्हणजे टी जे कॉलेजला आता ए ग्रेड मिळालेली आहे. हा सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे. आता आपण जाऊया टिकाराम कॉलेजमध्ये, ज्या ठिकाणी यांचं ग्रेडेशन डिक्लेअर केलं जात आहे. संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि बाकी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या जाहिरात जे ग्रेडचं जाहीर केलं जाणार आहे त्या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
Good morning. आपल्या
खरं तर नॅकची ग्रेड काय असेल असं आपल्याला आता उत्सुकता आहे आणि ती आता ग्रेड थोड्याच वेळात माननीय गोयल साहेबांच्या शुभ हस्ते आपण डिक्लेअर करणार आहोत.
Thank you sir. सगळ्यांना उत्सुकता लागलेली होती की ग्रेड डिक्लेअर होते. दर मंगळवारी आणि दर गुरुवारी त्यांची नॅकची मीटिंग होते बेंगलोरला. सगळं कॉम्प्युटराईज असल्यामुळे या सगळ्या गोष्टी सत्तर टक्के मार्क्स आपले आधीच आपला एस एस आर जेव्हा सबमिट झाला त्यावेळेला त्यांच्याकडे तयार असणार.
तीस आणि एकतीस तारखेला जी पिअर टीम व्हिजिट झाली, त्याच्यामध्ये थर्टी पर्सेंटचं वेटेज त्यांच्या असेसमेंटला आणि व्हिजिटला देण्यात आलं होतं. त्या दोन दिवसाच्या व्हिजिट नंतर आज तारीख एक, दोन, तीन, चार आणि आज सहा तारीख आहे. चार ते पाच दिवसामध्ये आपला रिझल्ट आला. काल संध्याकाळी अशी कुणकुण लागली होती की कदाचित येईल का, गुरुवारी येईल, पुढच्या मंगळवारी येईल. अल्टिमेटली प्राचार्यांचं माझं बोलणं झालं आणि मेल येते का बघत होतो आम्ही, तर ईमेल काही आली नाही. ग्रेड शीट आली. पहिल्यांदा विश्वास बसला नाही, पहिल्यांदा मला कळलंच नाही खरं सांगायचं तर की ग्रेड. त्यामध्ये चार चार वेळेला बघितलं की नक्की ग्रेड काय आहे, नक्की आपण कुठे आहोत. आपण बी वरून म्हणजे टू पॉईंट थर्टी फोर वरून आपण दोन उड्या मारून तिसऱ्या उडीमध्ये आपण गेलेलो आहोत. ए ग्रेड मिळालेली आपल्याला. आपला आपला C G P A two point thirty four होता. एवढा जर सी जी पी ए असेल तर we get A grade and if it is three point twenty five onward, it is A plus. Three point zero one मिळाला नाहीये, थ्री पॉईंट झिरो टू नाही, थ्री पॉईंट झिरो एट नाहीये. काय मिळाला स्कोअर ते मी प्राचार्यांना डिक्लेअर करायला सांगेन. आपण जे काम केलं होतं शेवटच्या टप्प्यामध्ये.
आपण क्रायटेरियावर जाऊ. कुठल्या क्रायटेरियाला किती मार्क मिळाले त्याच्यावर आपल्याला कळेल. Criteria number one, curricular aspects, शंभर वेटेज होतं. अं, त्याला क्रायटेरिया वाईज पॉईंट जे मिळाले त्यावेळेस थ्री पॉईंट सेव्हन्टी. आरती चोळेकर, उभे राहा. टीचिंग, लर्निंग आणि त्याला एव्हरेज होतं. Sheetal Randhir. Criteria three, Arjun Uswade, three point zero five. Infrastructure and learning resources कोण होतं? Upade sir, two point eight zero. Student support and progression कोण आहे प्रमुख? Gauri Matekar, two point ninety three. Criteria six, governance, leadership and management कोण होतं? Dalvi madam, Sujaya Dalvi, two point eight nine. आणि शेवटचं, institutional values and best practices कोण होतं प्रमुख? Shubhangi Patil, three point three.
तर सगळ्यांची बेरीज जी आहे टोटल आपल्याला एव्हरेज आले म्हणजे थ्री पॉईंट झिरो वनला आपल्याला ए ग्रेड मिळते. Three point zero one to three point two four आपल्याला टोटल झाले थ्री पॉईंट वन थ्री, म्हणजे काठावर पास नाही आपण, त्याच्या पुढे आहोत, बरोबर मध्ये आहोत, तीन चोवीस आणि तीन झिरो वनच्या मध्ये आहोत. खूप खूप अभिनंदन सगळ्यांचं मनापासून. थ्री पॉईंट वन थ्री म्हणजे आपल्या दृष्टीने अत्यंत ग्रेडेबल अशी ग्रेड मिळालेली.
मला आज अभिमान वाटतोय की मी ए ग्रेड कॉलेजचा प्राचार्य आहे. त्यामुळे असं ज्याला कॉलर टाईट म्हणतात, याचं कारण असं की विद्यापीठात गेल्यानंतर किंवा जॉईंट डायरेक्टर ऑफिसला गेल्यानंतर किंवा आणखीन कुठेही गेलं की पहिले विचारायचे नॅकला ग्रेड काय, ती बी सांगताना जरा नाही म्हटलं तरी मान शर्मेनी खाली जायची. आता मी अभिमानाने सांगणार अय ए ग्रेड, ए ग्रेड आहे. बाकी बीएमसीसी ए ग्रेड आहे आणि आता आपलं कॉलेज ए ग्रेड म्हणजे.
हा कायम आपल्या आयुष्याच्या स्मरणात राहील अशा पद्धतीची घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. की तुम्ही जी मेहनत केली त्या मेहनतीला फळ मिळालं आणि ही सवय कायमस्वरूपी स्वतःला लावून घ्या. हे कॉलेज, ही संस्था, हे शाळा, हे ज्युनियर कॉलेज या जेवढा नावारूपाला येईल तेवढा तुम्हालाही रुबाब वाढणार आहे. विद्यार्थी संख्या वाढवण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया पुढच्या काळात सुद्धा, कारण आपले वैशिष्ट्य ही लोक पण जात नाही. बऱ्याच लोकांना माहिती आहे रेडिओ स्टेशन आपल्याकडे आहे.
प्राचार्य आणि प्राध्यापक, आजचा हा दिवस खूप आनंदाचा आहे. तुम्ही टाळ्या वाजवून सगळ्यांनी तो साजराही केलेला आहे. मला मला एक महत्त्वाचं आपल्याला सांगावं असं वाटतंय की चौदाशे विद्यार्थी, साठ टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ, एकवीस मॅनेजिंग कमिटीचे मेंबर यांचाही ह्या सर्व यशामध्ये सहभाग होता. कृष्णाने गिरधर पर्वत उचलला, आपल्या अध्यक्षांनी करंगळी लावली, तुमच्या सगळ्यांच्या काठ्या होत्या म्हणून आपण ए प्लस ही कॅटेगरी मिळवू शकलो.
आपलं नेतृत्व हे विजनरी असावं लागतं, हे आहे याचा अभिमान तुमच्या सगळ्यांबरोबर मलाही आहे. जे जे स्वप्न अध्यक्षांनी पाहिली ती ती स्वप्न त्यांनी पूर्ण केली. ए प्लस किंवा ए प्लस प्लस जे काही त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे ते निश्चितपणे गाठू.
माझ्या एकट्याचं नाही आहे.
थांब एक मिनिट.